WEGWAN मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक दुर्दैवी अशी ब्रेकिंग बातमी आपल्याला वेगवानच्या माध्यमातून कळते. ती बातमी अशी आहे, चांदवड तालुक्यातल्या दिघवद येथे 35 वयाचे दौलत रामभाऊ हिरे आणि यांच्याबरोबर त्यांची मुलगी आणि मुलगा यांचा विहिरीत पडून मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण चांदवड तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना दिघवद येथील रोकडोबा परिसरामध्ये घडलेली आहे. चांदवड तालुक्यातल्या दिघवद येथील अंगावर शहारा आणणारी ही घटना आहे. दिघवद रोकडोबा वस्तीजवळ दौलत रामभाऊ हिरे वय 35 आणि मुलगी प्रज्ञा दौलत हिरे वय 9 वर्ष आणि मुलगा प्रज्वल दौलत हिरे वय वर्ष 4 या तिघांची एकत्र आत्महत्या आपण व्हिज्युअलमध्ये बघताय आणि बापाने या दोघांना सोबत घेऊन उडी मारल्याने ही आत्महत्या घडलेली आहे. असं का घडलं यामागे पोलिसांचा तपास सुरू आहे. सदर पित्याने निष्पाप बालकांना घेऊन का आत्महत्या केली या बातमीचा अपडेट आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहे. मात्र यासाठी आपल्याला आमचा चॅनल सबस्क्राईब करावा लागेल, म्हणजे आमचं या घटनेचा अपडेट कळेल.